चला मित्रांनो, लोक काय म्हणतील आणि कोण काय म्हणल याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. लोक काय, लोक बोलतच राहणार, आपण आपलं काम करत राहायचं. कुणाकडं लक्ष अजिबात द्यायचं नाही. लोक घोड्यावर पण बसून देत नाही आणि पायी पण चालून देत नाही. आपलं कसं इज्जतला इज्जत आणि ॲटिट्यूडला ॲटिट्यूड. जो आपल्याला इज्जत देतो त्यालाच इज्जत द्यायची, जो आपल्याला ॲटिट्यूड करतो त्याच्याबरोबर त्याच पद्धतीनं वागायचं. इज्जतला इज्जत आणि ॲटिट्यूडला ॲटिट्यूड, त्याच पद्धतीचं उत्तर त्यांना समोरच्याला द्यायचं. अशा प्रकारे वागले ना तर कोणी खात नाही, कोणी आपल्याला खायला देत नाही. आपण आपल्या कष्टाचं खातो. जे आपल्याला इज्जत देईल त्याला इज्जत द्यायची, जो ॲटिट्यूडमध्ये वागेल त्यालाही त्याच पद्धतीनं ॲटिट्यूडनी उत्तर द्यायचं. म्हणजेच इज्जतला इज्जत आणि ॲटिट्यूडला ॲटिट्यूड, बाकी तुझ्या घरी. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.